आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली याचा असताना खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आर एस एस या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होईल लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असायला त्या ठिकाणी मांडली मला बऱ्याच जणांचे असाले त्या संदर्भातलं चौकशी झाली विचारणा झाली चर्चा झाली मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षिता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्या गोष्टी मर्यादित नाही तर ती खऱ्या अर्थाने

भारताची भूमिका कुठे याच्या बदला एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात युद्ध म्हणत आहे त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणून त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशांमध्ये गेले या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही याची माझ्या कारण जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजे तसं मी त्या ठिकाणी मानतोय नरेंद्र मोदींच्या जा असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने इथल्या सरकारला योग्य मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे ही बगावत करायला उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताच आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणार आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाढवडिलांचा असणारा धर्म हा सोडत नाही त्याच्यामध्ये धर्मावरती फार मोठं संकट आले असं जो प्रचार केला जाऊ तो फसवा आहे खर संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असताना ती परिस्थिती आहे ती परिस्थिती फार महत्वाची असे मी त्या आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपले सी आहे त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती काही उत्तर देण्यात आलेलं आहे तुम्ही काय मोदींकडे मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत जे जवळपास चाळीस लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती ते जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली डिप्लॉय केलेली जी, जी आर्मी के के होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मी मध्ये असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल दुबत नाही त्यांची नावं माझ्यानंतर बहुतेक आलेली आहे याच्यातला जो एक सिरियस प्रश्न असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे एक केस मुंबई मध्ये मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहे शहीद झाले अग्निवीर होते त्यांना बॉर्डरवरती असं पाठवण्यात आलं होतं पण त्यांना शहीद हा दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना कुठल्याच बेनिफिट नाही कशी असणारी गोष्ट मानतोय की जे काही अग्निवीर आता संबंध आहे त्याच्यामध्ये एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे विषय होते त्या ठिकाणी आपण मानतो कि आपल्या नंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही पण आर्मी मधला एखादा सोल्जर गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे तो हा जो इशू आहे तो इशू आम्ही त्याच्यामधला असणारा पक्षाचा प्रयत्न आहे ते ऍड्रेस करायला कुठल्या मार्गाने ऍड्रेस करायचा तो मी असं आठवड्यामध्ये चालवतो

हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिला असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे त्याच्यामुळे ओपनली रशिया तसं एकाहत्तर साली आपल्या बाजूने उभं राहिलं तसे या ह्याच्यामध्ये एकाहत्तर सालसारखं रशिया आपल्याबरोबर बरोबर उभं राहिलं नाही किंवा ज्या फ्रान्स फ्रान्सकडून आपण आपण असताना राफेल सारखी विमानं उभी केली

मी एवढच म्हणेमध्ये कि पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हा त्याला संधी होती त्या मायाच मी असताना याच्यामध्ये म्हटलं होत कि परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तान कडे दहा दिवसाच फक्त एम्युनेशन होत आणि ते आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हारलो असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून आम्ही असायला आर एस सिंना असताना विचारतोय की बाबा प्रत्येक वेळेस

कॅनडाला फिफ्टी वन स्ट्रीट काही करू शकला नाही पण त्यांनी इनडायरेक्टली भारताला फिफ्टी वन स्ट्रीट करून टाकलाय एवढं नक्की तुम्ही जनरल कन्फर्म कडे ये दोघांच संपले ग्रप करून कळतंय पंतप्रधान आधी अस कुठेच सांगितलेलं नाही संपलेलं नाही ना पाकिस्तानी सांगितलं ना सांगितली आपण असं म्हणेन की एक दोन डिक्लेअर ने की आपल्याकडच हिफ आहे त्यांनी स्वतः त्यांची सगळी आणि आपण ज्याला असं म्हणतो की स्वामीनं ऐकलं असेल सुब्रमण्यम स्वामीच नवीन आलेली जर ऐकली असेल तर त्या सगळ्या यांच्यामध्ये तुम्हाला एक, एक संधी होती की नाईनटीन सेवन्टी वन रिपीट करण्याची संधी होती त्या संधी तुम्ही घालवून पण त्यांचा विजय झाला